हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत व्हेज पुलावची रेसिपी शेअर करते. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता लवकर लवकर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लागणारं साहित्य मी सर्वप्रथम तुम्हाला इथे सांगते. इथे आपण सर्व वेजेस घेतलेले आहेत. त्यामध्ये घेतलेलं आहे फ्लावर, फरसबी, बटाटा, गाजर, हिरवे मटर आणि हे आपण तेजपत्ती घेतलेला आहे. इकडे इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये मिरची ऑप्शनल आहे, मिरची तुम्ही फोडणीला सुद्धा घालू शकता. मी इथे पेस्टच्या फॉर्म मध्ये घालते आहे. इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. इथे मी बादशाहचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. इथे खड्या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे दालचिनी घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, तेजपत्ती घेतलेली आहे आणि सोबतच आपल्याला जिरं घालायचं आहे फोडणीला. दुसरीकडे हे इथे बासमती तांदूळ घेतलेले आहे मी, तेही तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅस ऑन केलेला आहे. आता मी त्यामध्ये ऑइल घालते. तुम्ही थोडं बटर हवं तर बटर पण घालू शकता, थोडं तेल आणि बटर मिक्स. मी इथे फक्त ऑइलचा यूज करते. ऑइल घातलेलं आहे मी इथे. तर फ्रेंड्स, इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी घालते तेजपत्ती. तेजपत्ती घातलेली आहे. आता घालते खडे मसाले. आता घालते कांदा. कांदा घातलेला आहे. यामध्ये मी आता घालते अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट. साधारणतः 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे मी. आणि हे जे तांदूळ आहेत ना, हे मी हे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्यामध्ये मी घालते टोमॅटो.
यामध्ये मी आता घालते चवीनुसार मीठ. राईस आणि व्हेजच्या प्रमाणानुसार आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे मी तुम्हाला सुरुवातीला ऑइल घातल्यानंतर जिरं टाकायचं सांगायला विसरलेले, सॉरी गडबडीमध्ये. तर ऑइल घातलं, त्यानंतर मी त्यामध्ये अख्खे खडे गरम मसाले घातले, त्यानंतर मी त्यामध्ये जिरं घातलं आणि त्यानंतर कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये आता सर्व बाकीच्या वेजीस घालणार आहोत. तर एक एक करून आपण सर्वप्रथम सर्व वेजीस घालूया आणि आपल्याला त्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण फ्लावर, बटाटा, फरसबी आणि गाजर हे सर्व घालून घेणार आहोत. हिरवे मटर आपण लास्टला घालणार आहोत, कारण हे फ्रोझन मटर आहे, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये मी घालते हळद. हळद घातलेली आहे, तर छान परतून घेते. भाज्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये मी घालते बिर्याणी मसाला. मी शक्यतो एव्हरेस्टचा मसाला नेहमी यूज करते, मला तोच आवडतो बिर्याणीसाठी, पण आता माझ्याकडे हा आहे तर मी आता हाच घालते.
अंदाजे एवढ्या तांदळासाठी मी 2 चमचे घालणार आहे मसाला अंदाजे. छान परतून घ्यायचे आपल्याला. वेजेस छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. त्यामध्ये तांदूळ छान परतून झालेले आहेत, वेजेस छान परतून झालेले आहे. आता मी यामध्ये आता हिरवे मटार घालते. तुमच्याकडे सीझनल मटार असतील, आताही अवेलेबल आहेत तर ते घालू शकता. पण इथे माझ्याकडे फ्रोझन मटार होते तर मी ते घातलेले आहेत. हे पहा फ्रेंड्स, हे मी छान असं तेलात परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते पाणी. हे बघा, मस्त वेजेस छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, पाहू शकता मस्त. अजून मला यामध्ये एक इन्ग्रेडियंट टाकायचा आहे, ते म्हणजे काजू. आता मी यामध्ये काजू घालणार आहे थोडेसे. काजू ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता मी यामध्ये आता काजू घालते. तर फ्रेंड्स, इथे आता मी काजू घालते. काजू घालून थोडं परतून घेते. आता मी दीड वाटी तांदूळ घेतला होता, त्यानुसार मी आता पाणी घालते. 1 2 3 4 5, 5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, इथे मी 5 आणि हे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला तांदूळ आपला पुलाव मोकळा सुटसुटीत हवा असेल तर आपण मापानेच पाणी घालायचं यामध्ये. ही दीड वाटी मी तांदूळ घेतला होता आणि सेम याच वाटीने मी 5 आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे.
फ्रेंड्स, पाणी ओतलेलं आहे ना, तर मी यावर झाकण ठेवते. आपण आता राईस शिजू देऊया.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही पुलावची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपापली. Bye, take care.